नमस्कार मित्रांनो, मी गणेश देवकते आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नवरात्र उत्सव हा अगदी जवळ आला आहे आणि प्रत्येक ठिकाणी देवीची स्थापना करण्यासाठी व उत्सव साजरा करण्यासाठी धूम सुरू झालेला आहे मित्रांनो. पण मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा उत्सव साजरा करताना आपल्याला पोलीस स्टेशनची परमिशन लागत असते मित्रांनो. सर्वप्रथम मित्रांनो, आपण नवरात्र उत्सव व देवीची स्थापना करताना ते घरगुती असो किंवा सार्वजनिक मंडळ जे की शहरामध्ये, गावामध्ये व आपल्या जवळपास कॉलनीमध्ये असतात, तर यासाठी पोलीस परमिशन घेणे हे बंधनकारक आहे. यामुळे उत्सव शिस्तबद्ध पार पडतो आणि कायदेशीर त्रास जो असतो तो टाळता येत असतो मित्रांनो. मित्रांनो, याच साठी आपण आपल्या मोबाईलवरून ॲप्लिकेशन करून कशी पाच मिनिटांमध्ये पोलीस स्टेशन मार्फत परमिशन घ्यायची आहे तेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्व ज्या प्रोसेस आहे तुम्हाला फॉलो करायच्या आहे. तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलमधून ज्या दिलेल्या प्रोसेस आहे त्या करून तुम्ही तुमच्या नवरात्र उत्सव किंवा नवरात्र मंडळ जे आहे तुमचं त्याच्यासाठी पोलीस स्टेशन मार्फत परमिशन काढू शकता. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्ही तुमच्या मोबाईलवरती गुगल क्रोम ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर वरती सर्च करा महाराष्ट्र सिटीजन पोर्टल. हे पोर्टल सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं पहिली लिंक दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. थोडं खाली यायचं आहे. आता खाली आल्यानंतर इथे तुम्हाला दिसत असेल देवीचं चिन्ह आणि इथंच नवरात्र फेस्टिवल परमिशन ॲप्लिकेशन यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आता यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं युजर I D password टाकून लॉग इन करावं लागतं. पण आपलं अकाउंट नसल्यामुळे मित्रांनो दोन मिनिटांमध्ये मी तुम्हाला अकाउंट कसं ओपन करून घ्यायचं आहे हे सांगणार आहे. इथं क्रिएट सिटीजन वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथं क्लिक केल्यानंतर असा काही तुम्हाला इंटरफेस बघायला मिळतो. आता जे पण मंडळाचे अध्यक्ष आहे त्यांना त्यांचं इथं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यांच्या वडिलांचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यांचं जेंडर इथं टाकून घ्यायचं आहे. स्टेप बाय स्टेप सर्व जी माहिती आहे तुम्ही फॉलो करायची आहे. चालू मेल I D तुम्हाला इथे एक द्यायचा आहे. ही I D तयार करताना कंपल्सरी असतं मित्रांनो. इथे तुम्हाला जे मंडळाचे अध्यक्ष आहे त्यांचा मोबाईल नंबर, त्यांची जन्मतारीख इथं टाकायची आहे. ॲड्रेस आपलं मंडळ जिथलं आहे तिथला ॲड्रेस तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. गावाचं नाव टाकून घ्यायचं आहे. तुमचा इथं पिनकोड टाकायचा आहे. त्याच्यानंतर हे जे बॉक्समध्ये आहे इंडिया महाराष्ट्र तसंच राहून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. आता इथं तुम्हाला एक I D बनवावा लागतो, युजर I D. जर पण तुमच्या मंडळाच्या नावानं किंवा असं जरी टाकलं तरी चालतं, रमेश ॲट the rate एक दोन तीन असा जरी I D तुम्ही तयार करून घेतला तरी चालत असतं. आता पासवर्ड ठेवताना पास ॲट the rate एक दोन तीन अशा प्रकारचा कोणता पण एक पासवर्ड तुम्ही तयार करून घेऊ शकता. त्याच्यानंतर कॅप्चावरती फिल करायचा आहे. हा कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आणि नंतर इथं सबमिट बटन दिसेल तुम्हाला, सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. जेणेकरून मित्रांनो तुमचा जो युजर I D तयार झालेला आहे आणि पासवर्ड तयार झालेला आहे त्याचा मेसेज तुमच्या मोबाईलवरती येईल. आता मित्रांनो, सर्व जे गोष्टी आहे लॉग इन करण्याची किंवा जे I D create करण्याची ती आपण प्रोसेस बघितली आहे. आता तुम्हाला वापस मेन पोर्टलवरती यायचं आहे.
मेन पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला इथं परत एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुमचा युजर I D password टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून तुम्हाला लॉग इन बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो, आपण इथे लॉग इन झालो आहोत. आता आपल्याला एक ऑप्शन दिसत असेल सिटीजन सर्व्हिसेस, यावरती तुम्हाला असं ॲरो ठेवायचा आहे, थोडं खाली यायचं आहे. आता इथं बघू शकतात नवरात्र फेस्टिवल परमिशन ऍप्लिकेशन, यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो, अर्ज करताना ज्या प्रोसेस आहेत तुम्हाला सर्व व्यवस्थित बघायचे आहे, कोणतीही चूक होऊन द्यायची नाही. आता तुम्हाला असा काही अर्ज ओपन झालेला दिसेल. आता अर्ज कसा भरायचा आहे तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी सांगणार आहे. आता थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथून अर्ज चालू होत असतो आपला भरण्यासाठी. आता सर्वप्रथम इथं तुमच्या मंडळाचं नाव टाकून घ्या. त्याच्यानंतर जे प्रेसिडेंट आहे त्यांचं इथं नाव टाकायचं आहे, ॲड्रेस टाकायचा आहे मंडळाचा. त्याच्यानंतर जे प्रेसिडेंट आहे त्यांचा पण इथं ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. जो प्रेसिडेंट आहे त्यांचा मोबाईल नंबर, जे अध्यक्ष आहे त्यांचा मोबाईल नंबर. आता आपल्या मंडळामध्ये कसं असतं, ग्रुप असतो आणि त्याच्यामध्ये दहा ते पंधरा लोकांचा समावेश असतो किंवा पाच लोकांचा पण ग्रुप असतो. आता तुम्हाला नाव कसे ऍड करायचे आहे तुमच्या मंडळामध्ये, जे तुमचे ग्रुप मेंबर आहे तर त्यांचं पहिले इथं नाव टाका. प्रत्येकाचं आधार कार्ड घ्यायचं आहे, प्रत्येकाचा मोबाईल नंबर घ्यायचा आहे. नाव टाका, मोबाईल नंबर टाका, त्यांचा जो ऍड्रेस आहे राहतात तो टाकायचा आहे आणि ऍड बटनावरती तुम्हाला क्लिक करत चालत आहे. तुम्हाला जेवढे पण मेंबर ऍड करायचे आहे त्यांना ऍड केल्यानंतर परत नवीन माहिती भरून परत इथं ऍड करायचं आहे. इथं जेवढे पण मेंबर ऍड होतील त्यांची तुम्हाला इथं लिस्ट बघायला भेटत असते. आता कधीपासून तुम्ही मंडळ स्थापन करत आहे, किती वर्ष झालेलं आहे ते तुम्ही टाकू शकता. इथं दिनांक पण टाकू शकतात. रजिस्ट्रेशन नंबर जर असेल तुमच्याकडे टाकायची गरज आहे, नसेल तर काही गरज नाही. शक्यतो तुम्हाला जे लाल स्टारमध्ये ऑप्शन देण्यात आलेलं आहे तेच तुम्हाला माहिती तिथं भरावी लागते. त्याच्यानंतर आपलं स्टेट महाराष्ट्र राहणार आहे, तुमचा जिल्हा इथं सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनचं नाव तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता ॲप्लिकंट इन्फॉर्मेशन, आता जे ॲप्लिकंट आहे त्यांचं पूर्ण नाव टाका, त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, मेल I D टाकायचा आहे, एक पासपोर्ट साईजचा फोटो इथे अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर त्यांचा ॲड्रेस टाकायचा आहे आणि इथं प्रेसिडेंट म्हणजे टाकू शकतात मंडळाचे अध्यक्ष आहे असं. आता आपण दुसऱ्या पेजवर आलो आहे. आता इथं बघू शकतात मंडप स्टेज अँड आयडल इन्फॉर्मेशन. तर मित्रांनो, इथं काही मंडपाबद्दल माहिती द्यावं लागते. आता इथं जे मंडपाचे ओनर आहे त्यांचं इथं नाव द्यायचं आहे, त्यांचा मोबाईल नंबर इथं द्यायचा आहे, डिटेल ॲड्रेस मंडपाचा व फेस्टिवलचा ॲड्रेस तो टाकायचा आहे, मंडप ओनर आहे त्यांचा इथं ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. आता इथं बघू शकतात काही जे आहे आपलं लेंथ ऑफ मंडप, मंडपाची माहिती तुम्हाला इथं देण्यात आलेलं आहे. आता इथं ही माहिती फूटमध्ये द्यायची आहे. इथं फूटमध्ये देऊ शकतात किती लांबीचा आहे, रुंदी किती आहे, उंची किती आहे मंडपाची, सर्व माहिती तुम्हाला इथं फूटमध्ये द्यायची आहे. त्याच्यानंतर तुमचं जे स्टेज असतं त्याची माहिती तुम्हाला इथं द्यावी लागते, ते पण फूटमध्ये देऊ शकतात. स्टेज किती मोठा आहे, रुंदी किती आहे, लांबी किती आहे, सर्व जी माहिती तुम्हाला योग्य वाचून भरायची आहे. त्याच्यानंतर इथं बाकीचं जे आहे तुम्ही स्टार जर नसेल केले तर ते सोडून देऊ शकतात, वाटलंच तर त्यांचा मोबाईल नंबर इथं टाकून द्यायचा आहे. त्याच्यानंतर लेंथ ऑफ दुर्गा मूर्ती, आता आपण आपल्या जी दुर्गा मूर्ती आहे त्याची लेंथ कशी आहे ती फूटमध्ये द्यावी लागते. आता विड्थ किती आहे इथं टाकून द्या, हाईट किती आहे आपल्या मूर्तीची ती तुम्हाला इथं टाकून द्यावी लागते. आता सब्जेक्ट सीन जे आहे तुम्ही इथं नॅचरल टाकू शकता. आता दुर्गा मूर्ती स्थापना प्रति जे प्राण प्रतिष्ठान इन्फॉर्मेशन असते ती तुम्हाला इथं टाकावी लागते. जसं की मित्रांनो तुमचा जो स्टार्ट टाइम आहे मूर्ती आणण्यापासून तर मूर्ती बसवण्यापर्यंतचा ती माहिती तुम्हाला इथं स्टेप बाय स्टेप किती तारखेला आपलं दुर्गा पूजन होणार आहे, कधी आपण कोणत्या तारखेला दुर्गा माताची जी मूर्ती आहे ती बसवणार आहे. तर इथं बघू शकता प्रोसेसिंग ऑफ रूट काय राहणार आहे तुमचा, ही जी माहिती आहे. आता याच्यामध्ये व्हेकल किती राहणार आहे ही प्रत्येक माहिती तुम्हाला इथं देण्यात आलेली आहे, ही तुम्ही वाचू शकतात आणि पुढे जेवढी इन्फॉर्मेशन माहिती आहे तेवढी भरायची आहे. आता दुर्गा मूर्ती इम्प्रेशन प्रोसेस काय राहणार आहे इथं बघू शकतात, काय इम्प्रेशन प्रोसेस इथं येस किंवा नो करू शकतात. जर इम्प्रेशन प्रोसेस आहे तर कोणत्या तारखेची आहे ती तुम्हाला इथं तारीख द्यायची आहे. म्हणजे मित्रांनो आता इथं जी स्थापना असते आपण स्थापनाची माहिती देतो, आता विसर्जनची पण तुम्हाला परमिशनसाठी माहिती द्यावी लागते. तर त्या दिवशीची तारीख आपण किती दिवस मूर्ती बसवणार आहोत आणि कोणत्या दिवशी आपलं जे विसर्जन आहे त्याची तारीख इथं टाकून तुम्हाला एंड टाइम आणि इथं स्टार्ट टाइम इथं दोन्ही देण्यात आलेलं आहे. आता आपली जी मिरवणूक असते दुर्गा मातेची तर त्याचा जो स्टार्ट टाइम एंड टाइम द्यावा लागतो. इथं जी बाकीची माहिती आहे ती पण तुम्हाला इथं भरावी लागते, कशी प्रोसेस आहे, कोणता रूट आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला इथं भरल्यानंतर जो पुढचा फॉर्म आहे तो भरायला चालू करायचा आहे. आता इथं बघू शकता मित्रांनो काही जे मेन जे महत्वाचे पॉइंट आहे दुर्गा मूर्ती सेक्युरिटी, तर तुम्हाला इथं दुर्गा मूर्ती will be protect मंडळ तर चोवीस घंटे, तर तुम्हाला इथं येस नो मध्ये उत्तर द्यायचं आहे, तर येस मध्येच तुम्हाला ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे सीसीटीव्ही कॅमेरा असेल तर तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. साऊंड सिस्टम असेल जेव्हा पण आपल्याला परमिशन लागते तर तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता, ड्रॉप डाऊन करून याला सिलेक्ट करू शकता. मित्रांनो काही जर तुमच्याकडे डॉक्युमेंट असतील तर तुम्ही इथं अपलोड करू शकता. शक्यतो इथं रेड मार्क नाही, इथं डॉक्युमेंट अपलोड करायची गरज नाही, पण असले तर ते चांगलंच तुम्ही इथं अपलोड करून द्यायला पाहिजे. मित्रांनो ह्या प्रकारे तुमचा जो ऑनलाईनचा फॉर्म आहे तुम्ही मोबाईलवरून भरू शकतात आणि हा फॉर्म भरल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे, हे डिक्लेरेशन ऍक्सेप्ट करून त्याच्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक प्रिंट येते, जो पण तुम्ही मेल I D देतात त्या मेल I D वरून एक प्रिंट येते किंवा तुम्ही जेव्हा लॉग इन असतात त्याच्यातून जी पी डी एफ फाईल आहे ती सेव्ह करून घ्यायची आहे. आणि मित्रांनो ही जी पी डी एफ फाईल आहे याची एक प्रिंट काढायची आहे. त्याच्यासोबत मित्रांनो जे तुमचे मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि मेंबर आहेत त्यांचे आधार कार्ड जोडून जे तुमचं जवळचं पोलीस स्टेशन आहे त्यामध्ये ते देऊन टाकायचं आहे. त्यांच्या मार्फत परमिशन तुम्हाला ऑनलाईन मिळत असते. मित्रांनो, आपल्या नवरात्र उत्सवासाठी अशा काही प्रकारे आपण परमिशन घेऊ शकता पोलीस स्टेशन मार्फत आणि ही सर्वांनी घेणे अनिवार्य असते. मित्रांनो, ही काही महत्त्वाची अपडेट होती. मित्रांनो, ही जर तुम्हाला अपडेट आवडली असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मंडळामध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.